नमस्कार, सप्ततारा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. न्यूज बुलेटिनमध्ये जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रवक्ते विलास लवांडे यांचा तीव्र शब्दात निषेध. कोरेगावात पोलिसांना निवेदन सादर. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक आदरणीय संभाजीराव भिडे गुरुजी यांच्याविषयी चुकीचे वक्तव्य करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रवक्ते विलास लवांडे यांचा कोरेगावात मंगळवारी दुपारी साडेबारा वाजता तीव्र शब्दात निषेध करण्यात आला. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे कोरेगाव तालुका अध्यक्ष अजय सतीश बर्गे यांच्या नेतृत्वाखाली धारकऱ्यांनी पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांची भेट घेऊन निवेदन सादर केले व तात्काळ विलास लवांडे यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली. पत्रकारांशी बोलताना अजय बर्गे म्हणाले की, आदरणीय संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या नेतृत्वाखाली गडकोट मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेविषयी विलास लवांडे यांनी अत्यंत चुकीच्या पद्धतीने आणि निंदाजनक वक्तव्य करत धारकऱ्यांवर बोलण्याचे धाडस केले आहे. हे कदापि खपवून घेतले जाणार नाही. आदरणीय संभाजीराव भिडे गुरुजी यांच्याविषयी लवांडे यांनी पुन्हा काही वक्तव्य केल्यास धारकरी गप्प बसणार नाहीत, असा इशारा बर्गे यांनी दिला.
नमस्कार, जय शिवराय, जय श्रीराम. आज या ठिकाणी आम्ही कोरेगाव पोलीस स्टेशनला एक निवेदन देण्यासाठी आलो. आत्ताच नुकते उमरठ ते रायगड म्हणजे नरवीर तानाजी मालुसरे समाधी ते पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज समाधी या ठिकाणी गडकोट मोहीम, धार तिथं गडकोट मोहीम या ठिकाणी संपन्न झाली. आणि मोहीम झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्यांना लाखोंचा हिंदुत्वाचा तरुणांचा समाज बघून ज्यांच्या बुडाला आग लागली असे शरदचंद्र पवार गटाचे विलास लवांडे यांनी आमच्या गडकोट मोहिमेवरती आक्षेपार्ह विधान करायला, गुरुजींचे एकेरी भाषेत उल्लेख करायला आणि गुरुजींना नाहक बदनामी करून त्यांना टीका टिप्पणी करण्याचे प्रकार त्या विकास लवांडे नावाच्या एका भडव्यानं करायला सुरुवात केली. सांगायचं तात्पर्य एवढाच आहे की तो व्यक्ती बोलला काय, तो व्यक्ती सांगतोय की या ठिकाणी आदरणीय गुरु संभाजी भिडे गुरुजींनी, या मी माझ्या शब्दात सांगतोय, तो बोलताना एकेरी भाषा बोलली, माझ्या गुरुवांना ना मी एकेरी शब्दात बोलू शकत नाही, म्हणून सांगतोय की तो व्यक्ती सांगतोय की गुरुजी गडकोट किल्ल्यांच्या माध्यमातून या ठिकाणी तरुणांना गडकोटांवर बोलवतात आणि त्या ठिकाणी हिंदुत्ववादी आतंकवादी घडवतात, त्याचबरोबर त्यांना आतंकवादाचं प्रशिक्षण दिलं जातं. त्या शरदचंद्र पवार गटाच्या मी त्या प्रवक्त्याला सांगू इच्छितो की आमचे गुरुजी हे आजपर्यंत प्रत्येक तरुण व्यसनापासून मुक्त व्हावा या गडकोटाच्या स्थानी जाऊन त्यांनी शिवचरित्र शंभूचरित्र वाचन करावं, या महाराष्ट्राचं नव्हे तर या देशाचं संरक्षण करावं, एवढंच नव्हे तर आमच्या आईताईचं, आमच्या प्रत्येक बहिणीचं, आमच्या मायमाऊलीचं रक्षण करावं, यासाठी प्रत्येक तरुण घडवण्याचं काम आदरणीय गुरुवर्य संभाजीराव भिडे गुरुजी करतात. लक्षात ठेवा, गुरुजी या गडकोटांवरती गेल्यानंतर आम्हाला या ठिकाणी रायगडावरती जगदीश्वराच्या साक्षीने शपथ देतात की उभ्या आयुष्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या व्यसनाला आहारी जायचं नाही. गुरुजींनी दिलेली शपथ की प्रत्येक तरुणाला की आपण प्रत्येकाने आई वडिलांच्या पाया पडायचं. मला सांगा, आई वडिलांच्या पाया पडणं म्हणजे आतंकवादी का?
व्यसनापासून मुक्त होणे म्हणजे आतंकवाद होय का? या ठिकाणी फक्त आणि फक्त राजकारण करायचं आणि गुरुजींची नाहक बदनामी करायची आणि जातीय तेढ या धार्मिक तेढ निर्माण करण्याचं काम या पक्षांच्या माध्यमातून होत असतं. म्हणून मी शासनाला विनंती करतो, हा जो काही विका विलास लवांडे नावाचा भडवा आहे या भडव्यावरती कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, यापुढे जर का या विलास लवांडे नावाच्या नाव व्यक्तीने जर गुरुजींवरती बदनामी करण्याचा प्रयत्न केलाच तर या लवांडेला घरात जाऊन तुडवल्याशिवाय धारकरी राहणार नाही. आणि अजून एक चेतावणी सांगतो, इथून पुढे तो कधीही या उभ्या महाराष्ट्रात आमच्या धारकऱ्यांच्या नजरेला जर सापडला तर त्याला आम्ही तोडल्याशिवाय फोडल्याशिवाय राहणार नाही, एवढंही सांगतो. कारण आम्ही धारकरी आदरणीय गुरुजींचे आहोत की प्रत्यक्षामध्ये शिवाजी महाराज, संभाजी महाराज विचारांचीच नव्हे तर त्या रक्तगटाची तरुण पिढी निर्माण करण्याचा कारखाना शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या माध्यमातून होत असतो. आणि जर का आम्हाला कुठेतरी हिंदुत्ववादी हिंदू आतंकवादी घडवण्याचं किंवा आतंकवादी बोलण्याचं काम जर कोणी केलं, हे कटकारस्थान उधळून लावण्यासाठी आम्ही वेळ प्रसंगी त्या लवांडेला घरात जाऊन पुन्हा एकदा कायदेशीररित्या तर झालंच, पण त्याचबरोबर उलटा पालथ करून त्याला मारल्याशिवाय राहणार नाही. तो कुठल्या पक्षाचा आहे आम्हाला घेणं नाही. आम्ही असला धारकरी वर्ग असल्या पक्षांना पाया आमच्या पायाखाली देखील तुडवत नाही, एवढंही सांगतो. आणि पुन्हा एकदा विनंती करतो की मुख्यमंत्री असतील, आमचे उपमुख्यमंत्री असतील, या सर्वांना विनंती करतो की या विलास लवांडे याच्यावरती आपण कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा जो काही प्रकार महाराष्ट्रामध्ये उद्रेक घडेल या सर्वाला सर फक्त विलास लवांडे हा नाहक हा भडवा जबाबदार असेल, एवढंच सांगतो. धन्यवाद. जय श्रीराम.
कोयता हल्ल्यातील जखमी महिलेचा मृत्यू. कराडनजीक आगाशिवनगरमध्ये झाला होता हल्ला. पोलिसांनी दाखल केला खुनाचा गुन्हा. कराडनजीकच्या मलकापूर आगाशिवनगर येथील दांगट वस्तीमध्ये प्रेम संबंधाच्या कारणावरून महिलेवर संशयिताने कोयत्याने हल्ला केला होता. त्यात गंभीर जखमी झालेल्या महिलेचा सोमवारी रात्री उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी अटक केलेल्या संशयितांवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रवींद्र सुभाष पवार, वय पस्तीस, राहणार दांगट वस्ती, आगाशिवनगर असे गुन्हा दाखल झालेल्या संशयिताचे नाव आहे, अशी माहिती कराड शहर पोलिसांनी मंगळवारी सकाळी साडेदहा वाजता दिली. मलकापूर आगाशिवनगर येथील महिलेचे रवींद्र पवार यांच्याशी प्रेमसंबंध होते. गुरुवार दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी रवींद्र संबंधित महिलेच्या घरी गेला होता. त्यावेळी त्यांच्यामध्ये वाद झाला. वादावेळी चिडून जाऊन रवींद्र याने स्वतःसोबत आणलेल्या कोयत्याने महिलेवर वार केले होते. त्यामध्ये गंभीर जखमी होऊन संबंधित महिला रक्ताच्या थारोळ्यात पडली. त्यानंतर हल्लेखोर रवींद्र पवार याने तेथून पळ काढला होता. या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर कराड शहर पोलिसांनी संबंधित संशयितास वहागाव परिसरातून ताब्यात घेतले होते. दरम्यान कोयता हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या महिलेवर शहरातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. ती गंभीर जखमी झाल्याने तिची प्रकृती चिंताजनक होती. अखेर उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. याबाबतची अधिकृत माहिती मिळाल्यानंतर कराड शहर पोलीस ठाण्यात संशयितावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
धोम कालव्यात बुडालेल्या दोन्ही मुलांचे मृतदेह अखेर सापडले. भुईंज पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद. वाई तालुक्यातील खानापूर येथील धोम धरणाच्या डाव्या कालव्यात बुडून दोन चुलत भावांचा मृत्यू झाला होता. त्यापैकी अथर्व गोरख माने वय बारा याचा रविवारी मृतदेह सापडला होता, तर अर्णव अमोल माने वय आठ याच्या मृतदेहाचा शोध सुरू होता. दरम्यान सोमवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास त्याचा मृतदेह खानापूरमध्ये सापडला. या प्रकरणी भुईंज पोलीस ठाण्यात सोमवारी रात्री साडेनऊ वाजता आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. माने कुटुंब हे मुंबईत वास्तव्यास असून त्यांनी वाई तालुक्यातील खानापूर येथे नव्याने बांधलेल्या घराच्या वास्तुशांतीसाठी आले होते. दुपारच्या सुमारास ही दोन्ही मुले खेळत होती. घरापासून सुमारे पाचशे मीटर अंतरावर असलेल्या दोन धरणाच्या डाव्या कालव्याच्या जवळ ती गेली असताना पाय घसरून ती कालव्यात पडली. त्यापैकी अथर्वला बुडताना काही ग्रामस्थांनी पाहिले होते. त्याला कालव्यातून बाहेर काढले होते, परंतु उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. तर अर्णव हा बेपत्ता झाला होता. रविवारी रात्री उशिरापर्यंत शोध मोहीम राबवली. सोमवारी सकाळी पुन्हा पोलिसांनी शोध मोहीम सुरू केली असता अथर्व बुडालेल्या ठिकाणापासून सुमारे शंभर मीटर अंतरावर अर्णवचा मृतदेह सापडला. याबाबतची माहिती मिळाल्यानंतर संपूर्ण गावावर शोककळा पसरली. भुईंज पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. सहाय्यक फौजदार दत्तात्रय शिंदे, हवालदार राजाराम माने व हवालदार दगडे तपास करत आहेत. सातारोडमध्ये कौटुंबिक वादातून सातारोडमध्ये कौटुंबिक वादातून दोन महिलांवर चाकूने वार. कोरेगाव पोलीस ठाण्यात खुनाचा प्रयत्न केल्याबद्दल गुन्हा दाखल. विवाहित बहिणीला तिचा पती मारहाण करत असल्याने तिला माहेरी घेऊन जाण्यासाठी आलेल्या सख्या बहिणीला आणि तिच्या मानलेल्या बहिणीला जावई आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांनी शिवीगाळ दमदाटी करत जीवे मारण्याची धमकी देत दोघींच्या गळ्यावर चाकूने वार करून जखमी केले आहे. या प्रकरणी कोरेगाव पोलीस ठाण्यात सोमवारी रात्री पावणे दहा वाजता खुनाचा प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलीस ठाण्यातून मिळालेल्या माहितीनुसार पल्लवी किशोर गायकवाड या साताऱ्यातील रहिवासी असून त्यांच्या बहिणीचा विवाह मोती चंदननगर सातारा रोड येथील अमर श्रीकांत कांबळे यांच्याशी झाला आहे. रविवारी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास अमर कांबळे हे दारू पिऊन राहत्या घरासमोर आले. त्यांनी श्रीकांत पंढरीनाथ कांबळे, आरती श्रीकांत कांबळे यांच्याबरोबर आपसात संगनमत करून बहीण शिवानी अमर कांबळे यांना मारहाण केली. बहीण शिवानी यांनी माहिती दिल्यानंतर पल्लवी गायकवाड या सातारा येथून तिला घेऊन जाण्यासाठी सातारा येथे आल्या होत्या. त्यांच्यासमवेत मानलेली बहीण शमीम शेख या देखील होत्या. दोघींना पाहताच अमर कांबळे यांनी तुम्ही इथे कशाला आला असे म्हणत शिवीगाळ करत दमदाटी केली. तुम्हा दोघींना जिवंत सोडणार नाही असे म्हणत हातातील चाकूने शमीम शेख यांच्या गळ्यावर वार केला. त्याचवेळी श्रीकांत कांबळे यांनी शमीम शेख यांना धरून ठेवले होते. अमर कांबळे यांनी तुला सुद्धा जिवंत ठेवत नाही असे म्हणत पल्लवी गायकवाड यांच्या गळ्यावर देखील चाकूने वार केला. मात्र पल्लवी गायकवाड यांनी डावा हात मध्ये घेतल्याने हाताच्या पंजावर जखम झाली आहे. यावेळी श्रीकांत कांबळे व आरती कांबळे यांनी शिवीगाळ दमदाटी करत मारहाण केली आहे. या प्रकरणी पल्लवी गायकवाड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोरेगाव पोलीस ठाण्यात खुनाचा प्रयत्न केल्याबद्दल रीतसर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी सोनाली कदम यांनी घटनास्थळी भेट दिली असून तपासाच्या अनुषंगाने तपास अधिकारी परिवीक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक गायकवाड यांना सूचना दिल्या आहेत.